असलेला तुम्हाला दिसलाय.
पसारा केलेला.
आणि या कुलीमच आहे.
शिकली नाही म्हणजे यांनी बाहेर निघूच दिला नाही.
तर ही आपली गाडी आलेली आहे, आता त्याच्यात बसून जायचं आहे.
हाच आहे सुखी जीवनाचा मंत्र. चला तर मग.
तर मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. आणि आजचा आपला ब्लॉग जो आहे जरा स्पेशल आहे. स्पेशल यासाठी आहे की मागच्या एक दोन तीन ब्लॉग आधी मी तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की मी ऑफिशियल टूरवरती नाही का बाहेर जाणार आहे. आणि तो ऑफिशियल टूर कशा संदर्भात आहे तो तुम्हाला आता मी सांगतो या ठिकाणी. म्हणजे राज्यसेवा पास झालेले जे अधिकारी असतात तर त्यांना दिल्ली अभ्यास दौरा असतो ट्रेनिंगच्या दरम्यान. आणि दिल्ली अभ्यास दौऱ्यासाठी आता आम्ही आज जातोय, म्हणजे ऑफिशियली आपल्याला तिथे जायचं आहे. आणि Indian Institute of Public Administration जी आहे, IIPA, तिथे आपण थांबणार आहोत आणि भरपूर काही गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तुम्ही या आधीचं जर तुम्हाला माहीत नसेल तर आपलं एक दिल्ली ब्लॉगची एक सिरीज पण आहे आपली, ती पण तुम्ही बघू शकता. त्याची प्लेलिस्टमध्ये त्याची आपण लिस्ट तयार करून ठेवलेली आहे. आणि आता जायचं आहे तर 5-6 दिवसासाठी, तर आता भरपूर अशी तयारी करावं लागलेली आहे. आणि आता बॅग पॅकिंगचं सुद्धा आता काम या ठिकाणी करायचं आहे. आणि हे बघा, ही काय करू लागली माहिती आहे का? दाखव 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 तर. अरे दिखा तो. नवीन जे शर्ट आणलेलं असतं ना मित्रांनो, त्याच्या अशा छोट्या छोट्या ह्या पिन्स ज्या असतात ना, ह्या पिन्स त्या कानात घालू लागली. दाखव दाखव तर, दाखव दाखव, लाव घालून दाखव. हां, म्हणजे लेकरं काय काय उद्योग करतील काही सांगता नाही येत. दाखव. हे बघा, म्हणजे कानातलं तयार केलं तिनं. इकडे बायको थोडीशी आपली तयारी करून देत आहे. आणि हे बघा इकडे, ही आता पूर्ण बॅग पॅक करायची आहे. कालच अशी मस्तपैकी नवीन अशी बॅग घेऊन आलेलो आहे. आणि हे सगळे कपडे आता त्यामध्ये टाकायचे आहेत, बॅग पॅक करायचे आहे. त्यानंतर बाकीचं छोटं मोठं जे कामं बाकी आहेत ते पण करायचे आहेत. आणि पुढचे 7-8 दिवस आता
आम्ही दोघी राहणार.
आम्ही दोघी, ह्या दोघी राहणार आहेत. यांना मी आता म्हणजे यांना असं वाटेल आम्ही आता स्वातंत्र्यामध्ये जगत आहोत असं नाही का?
तसं आहे, आम्हाला स्वातंत्र्यच आहे, पण उलट माहिती आहे का, करमणार नाही तुम्ही गेल्यानंतर.
हो ना, ओके ठीक आहे. आता मला बॅग पॅक करू द्या. हे बघा, जायचंय मला ट्रिपला आणि पोरगी नाही का जसे कालपासून बॅगा आणल्यात ना तसे ह्या बॅगा घेऊन घेऊन असं त्याला फिरू फिरू बघायला लागल्या.
खेळणं चालू आहे.
दार उघडण्याचं कष्ट बायकोला झालेलं आहे आता. असा सगळीकडे पसारा असलेला तुम्हाला दिसलाय.
पसारा केलेला.
आणि या खुर्चीचा चार्ज नाही का मी आता पुढचे 10 दिवस बायकोला देत आहे. आणि इकडे या बेडवरचा चार्ज पोरीला देत आहे. रिमोट आणि TV बघण्याचा चार्ज पण दोघींनी वाटून घेतलेला असेलच. ठीक आहे. बघा आमचा पॅसेंजर गाडी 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 करून राहिला त्या बॅगला नाही का.
तर आता नाही का 4:30 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आता आपल्याला निघायचं आहे. 5 वाजून 10 मिनिटाची आपली ट्रेन आहे संपर्क क्रांती. तर यशवंतपुरमवरून ती गाडी येते दिल्लीसाठी आणि त्या गाडीने आपल्याला जायचं आहे. आता पॅकिंग वगैरे सर्व झालेलं आहे आणि बायकोनं नाही का मस्तपैकी डब्बा वगैरे पण मला करून दिलेला आहे, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
हो.
आणि आता कॉम्पिटिशन आहे पुढच्या वीकमध्ये श्रावूचं, तर त्यामुळे तिला आता भरपूर सारी प्रॅक्टिस करायची आहे आणि प्रॅक्टिस तिने केली पाहिजे. ठीक आहे, लक्ष ठेवशील का नाही तिच्यावर?
हो.
हां.
आता जिम्मेदारी माझ्यावर आहे, माझ्यावर.
स्कूटी नाही शिकलेली आहे ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेमच आहे.
कुठे शिकली नाही म्हणजे यांनी बाहेर निघूच दिला नाही गेट.
कोण? मी जबाबदार आहे त्याला.
हो, गेटच्या बाहेर ऐका.
नाही नाही, मागचे 8 दिवस झाले स्कूटीवर बसली सुद्धा नाहीये ती, मला जबाबदार करायला ती.
गेटच्या बाहेर. किती?
जसं आम्ही गावाकडे गेलो होतो ना, त्याच्या एक नाही, गावाकडे आल्यापासून नाहीच क्या, काल परवापासून मी तिच्या मागे लागलो म्हणून ती लागलेली करत आहे.
ऐका ऐका, मी सांगते. चालवली ना.
पण जाऊ द्या आता, वापस आल्यानंतर तिला मी नक्कीच चांगलं तिच्या मागे असे छडी घेऊन मला असं उभं राहावं लागेल, त्याशिवाय ती हे नाही.
काय झालं छडी घेऊन म्हणजे गावाकडून आल्याच्या नंतर.
तर जाऊ द्या आता, मी आता ओला बुक करायची आहे मला आणि जायचं पण आहे. चला, तर ही आपली गाडी आलेली आहे, आता त्याच्यात बसून जायचं आहे.
ओके, पिशवी राहिली.
चला. हो हो, घेतलं, चल बाय. हो.
करू. जास्त मीठ आणि जास्त गोड कमी करू. ही सवय सोडू. सकस आहार आणि उत्तम आरोग्य हाच आहे सुखी जीवनाचा मंत्र. चला तर मग ईट राईट इंडिया मार्फत स्वस्थ भारत मिशन मध्ये सहभागी होऊया. FSSAI द्वारा जनहितार्थ जारी. अब सर्जरी में नया युग, किम्स किंग्सवे हॉस्पिटल्स में da Vinci robotic assisted surgery से इलाज अब और भी सटीक, कम दर्द और जल्दी रिकवरी.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 12136 नागपूर पुणे सुपरफास्ट.